छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या शालेय विद्यार्थ्यांनी आंतरशालेय स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले. बॉक्सिंग स्पर्धेत इंदिरानगर बाजीपुरा शाळेच्या जमील शेख याने प्रथम क्रमांक पटकावून सुवर्ण पदक पटकावले आहे.
महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून मला खेळू द्या उपक्रमाअंतर्गत उपआयुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या सप्त कलागुणांना प्रोत्साहन मिळत आहे. 17 वर्षाखालील 70 ते 75 किलो वजन गटातील बॉक्सिंग स्पर्धेत इंदिरानगर बायजीपुरा शाळेच्या जमील शेख याने प्रथम क्रमांक पटकावून सुवर्णपदक पटकावले आहे. महानगरपालिकेच्या शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या शिरापेचात यामुळे महानगरपालिकेच्या शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या शिरापेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. या स्पर्धेतील विजेते आता विभागीय क्रीडा स्पर्धेत प्रतिनिधित्व करणार आहेत. सुवर्ण पदक विजेता जमील शेख याचा आज महानगरपालिका मुख्यालय येथे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय.